कोणी उलट घ्या, कोणी असं घ्या. म्हणजे सगळ्यांना होतं. चलो. माहिती आहे की या महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंतच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. भविष्यात कोण करतं मला माहीत नाही, पण या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक ऐतिहासिक निर्णय आपल्या या महायुतीच्या सरकारने घेतले. या महाराष्ट्रातल्या तमाम घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय तो म्हणजे नारी शक्तीचा सन्मान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या युतीच्या सरकारने केला. हे सगळे विषय आज या महाराष्ट्रामध्ये तमाम घटक पाहत असताना विरोधकांची पायाखालची वाळू घसरते आहे. त्यांच्याजवळ युतीच्या सरकारच्या बाबतीत काहीही बोलण्यासाठी नाही, म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय. परंतु लोकसभेला घेतलेला अनुभव पाठीशी असल्यामुळे या महाराष्ट्राची जनता आता त्या गोष्टींना थारा देत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ही रणधुमाळी चालू झाली, त्यावेळेस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राच्या तमाम शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीच्या महायुतीच्या नेत्यांनी आपल्या या महाराष्ट्रासमोर 10 प्रकारचे वचन, तो वचननामा परवाच्या दिवशी प्रसिद्ध केलेला आहे आणि तो वचननामा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेपर्यंत पोहोचावा याची जबाबदारी प्रत्येक मतदारसंघाच्या आमच्या सर्व शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, RPIच्या पदाधिकाऱ्यांवर दिलेली आहे. ती जबाबदारी पोहोचवण्याच्यासाठी खास करून आम्ही आज आपल्या माध्यमातून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेच्या समोर जे 10 प्रकारचे वचनं आपल्या या युतीच्या सरकारने, या महायुतीने या ठिकाणी दिलेले आहेत, ते आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. पहिल्यांदा तर मी या तिघांची, या महायुतीचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल, त्यांचं अभिनंदन करेल की अशा कुठल्याही मोठ्या मोठ्या घोषणा वचनामध्ये न देता ज्या करण्यासारख्या आहेत, आणि मला खात्री आहे की जे जे शब्द मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब या तिघांनीही जे जे वचनं दिली ते 100% मागच्या काळामध्ये पाळली. त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जे हे 10 वचनं माननीय महायुतीच्या तिघही नेत्यांनी दिलेले आहेत, हे वचनं येणाऱ्या 5 वर्षाच्या आत 100% पूर्ण करतील किंवा करता येतील अशाच पद्धतीचे वचनं या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मी माझ्या मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीने या महायुतीच्या तिघ नेत्यांचे मनापासून आभार मानतो. त्याच्यातलं पहिलं वचन आहे की आज या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनी इतक्या एकवटल्या आहेत की त्या आता घरच्यांचं सुद्धा ऐकायला तयार नाहीत, अशा पद्धतीची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यांचा लाडका भाऊ आता जर का कुठल्याही भगिनीला विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण, तर ती सख्या भावाचं नाव न सांगता माझा लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे, अशा पद्धतीचं त्या भगिनीच्या मुखातून येत आहे. त्या भगिनीला जे 1500 रुपये मानधन आपल्या सरकारने दिलं ते 2100 रुपयावर नेण्याचा वचन त्याच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीच्या दोघी नेत्यांनी दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आज जी अपेक्षा या महाराष्ट्रातला तमाम शेतकरी बांधव करतोय की या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासूनच लाखो करोड रुपये वीज बिलाकरता थकीत होतं आणि त्या विवंचनेमध्ये प्रत्येक MSCB वाला त्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला की त्याला ब्लॅकमेलिंग करायचा आणि मग त्याला ट्रान्सफॉर्मर मिळायचा. पण आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करेल, युतीच्या सरकारचं अभिनंदन करेल की त्यांनी या महाराष्ट्रातली तमाम शेतकऱ्यांची थकीत असलेली वीज बिल माफ केलं आणि आता शेतकऱ्यांना त्यांच्या समोरचा जो विषय आहे तो म्हणजे कर्जमाफीचा, तर त्या कर्जमाफीचा विषय घेऊन त्यांनी 100% शेतकऱ्यांची कर्जमाफी तर करायचीच आणि जो रेग्युलर असेल त्या शेतकरी बांधवाला 50,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय किंवा आश्वासन, वचन आपल्या युतीच्या सरकारने दिलंय. त्याचबरोबर जे मला वाटतं कदाचित या देशातलं पहिलं राज्य हे आपलं असेल की युतीच्या सरकारने या देशामध्ये माननीय पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण देशातल्या तमाम शेतकऱ्यांचा एक सन्मान केला, त्यांना शेतकरी सन्मान योजना चालू केली, 6,000 रुपये दर वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. पण आपलं महाराष्ट्र सरकार असं या देशातलं पहिलं राज्य ठरलं की एका बाजूला मोदीजींनी 6,000 रुपये दिले आणि आपल्या राज्य सरकारने त्याच्यात भर टाकून राज्याकडून देखील या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना 6,000 रुपये अनुदान दिलं. हेच अनुदान 15,000 करण्याच्या संदर्भातलं वचन आपल्या राज्य सरकारने दिलं, युतीच्या सरकारने दिलं, युती शासनाने दिलं. त्याबद्दल त्या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आज अनेक गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की खऱ्या अर्थाने अनेक गोरगरिबांची दिवाळी असेल, कुठलाही सण असेल किंवा अनेक लोक आजही काही अन्नधान्यापासून वंचित आहेत. या सगळ्यांना किंवा या अन्नाबरोबरच आम्ही जर का गावावर गेलो तर त्यांना अनेक प्रकारच्या अडचणी येतात, त्यांना घरकुलं नसतात, मंजूर असतं पण जागा नसते. त्याच्यामुळे ह्या दोन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते म्हणजे अन्न आणि निवारा, ते या दोघही गोष्टी देण्याच्या संदर्भातलं वचन आपल्या युतीच्या सरकारने दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आता मला सांगताना आनंद होतो की आपल्या हे जे वृद्ध पेन्शन धारकांना जे पेन्शन या ठिकाणी मिळतं, खरं म्हणजे पहिले 1,000 रुपये आपल्याला सगळ्या संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून मिळायचे, परंतु आपल्या सरकारने त्याच्यात वाढ करून 1,500 रुपये केलेलं होतं. त्याच्यावर आता एवढा महागाईचा पिरियड जर का आपण पाहिला तर 1,500 रुपयामध्ये त्या वृद्ध परिवाराचं महिनाभर कुटुंब चालवणं किंवा ते घर चालवणं, त्याच्यावर संसार चालवणं हे शक्य होत नाही. म्हणून त्याच्यासाठी त्यांना देखील 2,100 रुपये संजय गांधी श्रावणबाळमध्ये वृद्ध पेन्शन योजना या ठिकाणी चालू करायचा निर्णय किंवा वचन आपल्या सरकारने दिलंय. अनेकदा अशी परिस्थिती येते की प्रचंड म्हणजे एका बाजूला मग ते सगळ्याच वस्तू महागड्या होतात, परंतु संसार चालवताना अनेक गोरगरीब लोकांसाठी महत्त्वाचा विषय असतो की आपल्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत या सगळ्या वस्तू इतक्या महागड्या होतात की त्या त्यांना महिनाभर आपल्याला मिळालेल्या पगारातून, मजुरीतून त्या चालवणं शक्य होत नाही आणि म्हणून त्या किमती कुठेतरी स्थिर राहिल्या पाहिजे याचं वचन आपल्याला युतीच्या सरकारने किंवा युती शासनाने दिलेलं आहे. त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. 25 लाख रोजगार निर्मिती तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रशिक्षणातून महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना रुपये 10,000 रुपये विद्यावेतन देण्याचं वचन या ठिकाणी सरकारने घेतलं. खरं म्हणजे राज्य सरकारचे खरोखर म्हणजे आपण मानावे तसे आभार तेवढे थोडे आहेत. मी पहिलेच आपल्याला सांगितलं की इतक्या घटकांना 2.5 वर्षामध्ये निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा युतीच्या सरकारने घेतले. आता हा त्याच्यात यशस्वी झालेला प्रयोग आहे. याला कायम ठेवण्याच्या संदर्भातला हा निर्णय, याला 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये दरमहा देणं, याचं कारण असं आहे की इतका बेरोजगार तरुण आहे या महाराष्ट्रामध्ये की ते आपण मोजू शकत नाही, एवढी मोठी संख्या आहे. आणि तो दिशाहीन झालेल्या तरुणाला कुठेतरी दिशा मिळावी, तो चुकीच्या मार्गाने जाऊ नये, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांना 10,000 रुपये महिना देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे की आम्ही जेव्हा आता मतदारसंघामध्ये फिरतो, या 2.5 वर्षामध्ये प्रचंड कामं केली, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आता गावात गेल्यावर आमच्याकडे शेतकरी बांधवांची एकच मागणी असते की आम्हाला शेत पाणंद रस्ता द्या. अशा अवस्थेमध्ये आम्ही जरी ह्या वर्षात 700 किलोमीटर शेत रस्त्यांपैकी जवळपास 350 किलोमीटर शेत रस्त्यांची मंजुरी आपण आणलेली आहे. पण हा इतका महत्त्वाचा निर्णय आपल्या राज्य सरकारने घेतला की आज तमाम शेतकरी अशा ह्या अवकाळीच्या पावसात शेतात जाण्यात किंवा जे मूग उडीद सारखे लवकर येणारे पिकं आहेत, हे पिकं सुद्धा तो शेतातून बाहेर काढू शकत नाही, इतकी वाईट अवस्था आपल्या शेतकरी बांधवांची असते. आणि म्हणून त्या ठिकाणी 45,000 गावांमध्ये पाणंद रस्ते बांधण्याच्या संदर्भातला महत्त्वपूर्ण वचन आपल्या या सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांची जी अवघड परिस्थिती या ठिकाणी शेत रस्त्याच्या संदर्भात आहे, ती 100% मिटणार, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये आणि सुरक्षा कवच, 15,000 रुपये केलं वेतन आणि विमा संरक्षण देण्याचं वचन या ठिकाणी आपल्या युती शासनाने किंवा युतीने आपल्याला या ठिकाणी वचन दिलेलं आहे. त्याच पद्धतीने म्हणजे आता एका बाजूला शेतीचं तर आपण 100% वीज बिल माफ केलंच, पण ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी आता भविष्यात झिरोच बिल आपल्याला येणं चालू झालेलं आहे. आता जो घरातला विषय आहे, त्या घराच्या विजेला सुद्धा 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचं वचन या ठिकाणी आपल्या युती शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे. सरकार स्थापनेनंतर व्हिजन महाराष्ट्र 2019 म्हणजे 2029 100 दिवसाच्या आत सादर करण्याचं वचन त्यांनी दिलेलं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की ह्या सगळ्या धावपळीमध्ये अनेक असे घटक आहेत की ते घटक अजूनही दुर्लक्षित झालेले घटक आहेत. म्हणजे मी आज अतिशय जो महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतला की आतापर्यंत अनेक असे बंजारा समाजाच्या वस्त्या आहेत की ते वस्त्या आजही म्हणजे तो खूप दगडावर जाऊन बसलेला किंवा खडकावर जाऊन बसलेला तो समाज आहे. अजूनही त्यांच्या अनेक वस्त्यांपर्यंत रस्ते नाहीत, त्या गावात अजूनही त्यांच्या मूलभूत गरजा कंप्लीट नाहीत. म्हणून युतीच्या आपल्या मोदी सरकारने आणि आपल्या एकनाथ शिंदे सरकारने म्हणजे दोघेही राज्य आणि केंद्र सरकारच्या युतीच्या सरकारने राज्याचे 40% आणि केंद्राचे 60% याच्यावर स्मार्ट बंजारा वस्ती म्हणून एक निर्णय घेतला. सगळे तांडे यांना दुरुस्त करण्याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतला. मला वाटतं आचारसंहिता लागायच्या 2 दिवस आधी या महाराष्ट्राला 2700 करोड रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय आपल्या राज्य आणि युतीच्या केंद्र सरकारने या ठिकाणी घेतला. असे अनेक गावं आहेत की जे दुर्लक्षित आहेत. अशा ह्या गावांना म्हणजे स्मार्ट करण्याच्यासाठी किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं विजन डोळ्यासमोर ठेवून या महाराष्ट्राला या देशात नंबर 1 कसा करता येईल, विकासात्मक दृष्ट्या या देशामध्ये या राज्याचा आलेख आपल्याला कसा वाढवता येईल, हा एक मोठा प्रयत्न या विजन महाराष्ट्राच्या 2029 पर्यंत मला वाटतं त्यांनी दिलेला आहे. मला खात्री आहे की या आपल्या महायुतीतल्या तिघही नेत्यांनी, चारही नेत्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या तमाम घटकांना एक वेगळी दिशा देण्याच्यासाठी हा वचननामा जो प्रसिद्ध केलेला आहे, हा वचननाम्याचं मी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेच्या वतीने शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि RPIच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आमच्या या युतीच्या तिघही नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण कुठलं तरी थापा मारत बसण्यापेक्षा जे आमचं होणार आहे, आमच्याकडून या महाराष्ट्राचं जे आम्ही कल्याण करू शकणार आहोत, असंच विजन महाराष्ट्र आपण या ठिकाणी या जनतेच्या समोर मांडलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आपलं युतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमताने निवडून यावं अशी मी आमच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.